गुरु वाक्यांनी मन धुतले, मग आत्मस्वरूपी घातले हरोनिया. सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण माऊलींच्या सोहळा साजरा करायला आलो आहोत. खूप आनंदाचा क्षण आहे हा. सगळे जे पण काय आहेत, घरची कोणत्याही गोष्टी असतील त्या ऍडजस्ट करून आपण इथे आलेलो आहोत. कशासाठी आलेलो आहोत? हा जो आनंद जो आपल्याला मिळत आहे 7 दिवस, हे कुठंच नाही. घरी सगळं आम्ही भरपूर काय करतो आहे, पण हा जो काय आनंद आहे मला सांगायला तर मला इकडे भूकच लागत नाही, कारण इकड तिकडचं सगळं ऐकूनच माझी एकदम भूकच मरून जाते. इथे काय भ्रांती आहे आम्हाला? मी देह म्हणता कोटी ब्रह्महत्या, हे चालू आहे का कुठे बाहेर? पुढच्या वर्षी सुद्धा इथे वैष्णव मेळावा होईल. यदा कदाचित इथं उपस्थित असल्यापैकी एखादा असेल किंवा नसेल, या वैष्णव मेळाव्याच्या निमित्ताने राजा आला असेल, गोष्ट समजून घे. आज मन दूत आलेला आहे परमार्थाला. कशासाठी परमार्थ करावा? बोरवेलला पाणी लागावा, पोराला मुलीला मुलगा व्हावं, कोड जावं, परमार्थ करावा कशासाठी? फेरा चुकावा म्हणून परमार्थ करावा. किती जणांना यासाठी परमार्थ चालू आहे? परमपूज्य आदरणीय संत श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नारायण बाबा, रोहिदास बाबा, नाना बाबा ही 20व्या शतकामधली ओरिजिनल संत. बघा कुठे माहिती आहे का बाहेर मार्केटमध्ये विचारा बघा. खरा परमार्थ इथे चालू आहे. बघा ना, भरपूर आळंदी चालू आहे की काय काय ना आळंदीमध्ये कुठे कुठे बघा बरं, सगळ्या ठिकाणी पांढरे कपडे घालून फिरताय, पण आतून शुद्धता किती जणांना कळली असेल सांगा बरं. भ्रांतीच पण कळत नाही, नेमकी भ्रांती काय? व्यासपीठावरून सांगणारी माणसं त्या गोष्टीला ऍबसेंट आहे. ऐकणाऱ्यांनी काय मरायचं का? बाबा सांगायचे चांगला विचार केला तर विषय समजून देणं आणि समजून घेणंही अवघड नाही, पण कोणता चांगला विचार? कोण मी आहे करावा विचार, नेमका मी कोण आहे यासाठी परमार्थ अजिबात होत नाही. 12व्या शतकामध्ये जशा प्रकारे माऊली आहे, 17व्या शतकामध्ये जशा प्रकारे तुकाराम महाराज, एकनाथ महाराज आहे, तशा प्रकारे 20व्या शतकामध्ये ही ओरिजिनल परंपरा आहे. निळोबारायांचं कार्य संपल्यावरती बघा ना, नारायण महाराज जालवणकर, लक्ष्मण, बलभीम, सख्यानंद, शांतामाई, बंडोबा बाबा, केरवा बाबा, श्रीपद बाबा, रामदास बाबा, नारायण बाबा, रोहिदास बाबा, नाना बाबा, अहो ही ओरिजिनल परंपरा आहे. ही बाकीची मंडळी नेमकं मी आलं कुठून तेच समजत नाही.
उघडा मंत्रदान असू दे, पण नेमकं रामकृष्ण हरी म्हणजे काय? पण परिणाम व्हायला पाहिजे का नको? मी देहानी जर भ्रांतीत जर जात नसेल तर मग काय चालू आहे आमचं? अर्जुनाला सांगितलं तशा प्रकारे सगळ्यांना चालू आहे म्हणे, तू हे मला काय सांगतोय? जे जाणले अगव्यांच्या गावी मोटके गुरु मोठे, तू बोलतोय बरोबर आहे, पण हे बाहेर काय चालू आहे? नाही राजा, हे नाही समजू शकत, हे तू माझा आहे म्हणून मी तुला सांगतो. तशा प्रकारे बाबांनी, आपण म्हणतो नाही का की एक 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 खडा उचलावा, तशा प्रकारे आपला उचलून काढलेला आहे आणि इथं बोलवलेलं आहे. आता महाराष्ट्रामध्ये जगामध्ये काही कमी माणसं आहेत का? कशासाठी इथे आपल्याला सांगितलेलं आहे? आज काहीतरी आपलं पुण्य असेल, यदा कदाचित आपले आई वडील पुण्यवान असतील, आजी आजोबा पुण्यवान असेल, आपल्या आईची पूज सुद्धा पवित्र असेल, म्हणून हा मार्ग आपण स्वीकारला, नाही तर आपण कधी इथं आलो नसतो. बाबा बोले ना, कौशल्याला नाही, जसं त्याला नाही कळलं हो, श्रावण पदाचे अग नाही झाले, तुझे ते निर्मिले प्रारब्धासी करणार काय? पूर्वजन्मी पाप केले ते बहु विस्तारले, विषय सुख नाशिवंत सेविता तिमिर कोतले, 84 लक्ष योनी भोगिता दुःख भोगिले, ज्ञान दृष्टी हारपली, दोन्ही डोळे पोटचे झाले, पोटचे दिसत नाहीये, करणार काय?
पदी.
दोन्ही नेत्र आंधळे. सांगा ना काय परिणाम आहे? देवाचा अनुभव म्हणजे अष्ट सात्विक भाव, स्तंभ स्वेद रोमांच स्वरवे द्वेपतु वैवर्ण आश्वणी प्रलय. भावे विना देव, भावे विना भक्ती.
न कळेल.
आणि जिथं खरा भक्तीचा अनुभव आहे तिथे माणसं म्हणतात हे असं कुठे होतं का? अर्जुनाला सांगितलं अशा प्रकारे कर, गोविंद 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 मला लागेल या छंद. बघा ना, दारू कधी एकदा घुसली शरीरामध्ये, दारू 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 दारू, बघा बरं कसं त्याचं शरीर होतं. सकाळी दारू, दुपारी दारू, संध्याकाळी दारू, बघा तेव्हाच दारू. आज नाही का तसा नामाचा परिणाम होत नाही. अहो दारू तर वाट लावते, नामाचा परिणाम झाला तर काय परिणाम होतो? भाऊ एखादा आला असेल समजून घे, अनुग्रहावरती असेल व्यवस्थितपणे समजून घ्या, बोधावरती असेल ठिकाणावरती राहा. आमची इकडे तिकडे जायची हिंडाहिंडाच संपत नाही, माणसं एका ठिकाणी गप्प बसतच नाही. टूक वाजला की लगेच मोबाईल. कधी आमचं थांबणार कधी? नामस्मरण करणं हे एकदम इम्पॉर्टंट आहे, कुठल्याही स्टेजला असू द्या. तेथे एक विश्व एक आपण, ऐसे आलूमालू होते जे तुझे पण. काय भ्रांती आहे, मी वेगळा, देव वेगळा आणि विश्व वेगळं. अर्जुन म्हणतोय सर्वांगती राम देहाती एक सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी. ज्या वेळा त्याला याची प्रचिती आली, देवाला खरंच वाटत होतं तू वेगळा, मी वेगळं आणि विश्व वेगळं. बघा ना, हे बाहेर कुठं सांगितलं जातं का? हे फक्त इथंच चालू आहे. या महात्म्यांची कृपा आहे. परमपूज्य आदरणीय ऋषी बाबा यांचा विशेष अवतार झाला नसता तर ही गोष्ट कधीच आपल्यापर्यंत कळाली नसती. या संतांचे खूप उपकार आहेत. कधीही ही गोष्ट आपल्याकडे नसती, आपण असेच मेलो असतो.
अंतःकरण त्याची जोपर्यंत आटणी होत नाही, फक्त या नामाने होते, दुसरा कोणताही ऑप्शन नाहीये. ही सांडोनी भजना अवस्था नाना साधने प्रयास करता माझ्या अनुभवाची वार्ता न चढे आता कल्पांती. आणि ती अनुभव म्हणजे काय? भ्रांती जाणे मी देह नसून मी आत्मस्वरूप आहे. पुंडलिक वरदा.
विठ्ठल श्री ज्ञानदेव.